एकीकडे एक जानेवारीला आपण न्यू इयर म्हणून साजरं करतो, नवीन वर्ष म्हणून साजरं करतो. त्याच न्यू इयर निमित्त अनेक ठिकाणी पार्ट्या होत असतात, अनेक ठिकाणी वेगवेगळं सेलिब्रेशन होत असतं. पण त्याच न्यू इयरला भारतात एक मोठी लढाई झाली होती आणि त्याच लढाईचं प्रतीक म्हणून समस्त भारतातले दलित बांधव भीमा कोरेगावला जात असतात आणि तिथं बाबासाहेब आंबेडकरांना राष्ट्रवंदना देत असतात, मानवंदना देत असतात, तसंच तथागत गौतम बुद्धांच्या प्रतिमेचं देखील पूजन करत असतात. आता नक्की ही काय लढाई होती बघून घेऊयात संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात kahitari vishesh. कोरेगावची लढाई ही महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यामधील कोरेगाव भीमा या गावात भीमा नदीच्या काठावर झालेली एक ऐतिहासिक लढाई होती. ही लढाई एक जानेवारी इसवी सन अठराशे अठरा रोजी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि मराठी महासंघाच्या पेशवा गटामध्ये झाली होती. ब्रिटिशांच्या बाजूने एकूण आठशे चौतीस सैनिक होते, ज्याचे नेतृत्व सेनापती कॅप्टन फ्रान्सिस एफ स्ट्रॅटन करीत होते. तर इंग्रजांच्या सैनिकात बॉम्बे नेटिव्ह लाईट इन्फंट्री तुकडीचे सुमारे पाचशे महार जातीचे सैनिक होते, काही युरोपियन व काही इतर देखील सैनिक होते. तर मराठ्यांच्या बाजूने अठ्ठावीस हजार सैनिक होते, ज्यांचे नेतृत्व सेनापती पेशवा बाजीराव दुसरे करत होते. मराठ्यांच्या सैनिकात मराठा, अरब, गोसाई या सैनिकांचा समावेश होता. दुसरे बाजीराव पेशवे यांच्या नेतृत्वाखाली सैन्य कंपनीच्या ताब्यात असलेल्या पुण्यावर हल्ला करण्याच्या मार्गावर असताना अनपेक्षितपणे त्यांना कंपनीचे सैन्य आडवे आले, जे पुण्यातील ब्रिटिश सैन्याला मदत देण्यासाठी निघाले होते. पेशव्यांनी कोरेगावात घुसखोरी करणाऱ्या सैन्यावर हल्ला करण्यासाठी सुमारे दोन हजार सैनिक पाठवले होते. कॅप्टन फ्रान्सिस स्ट्रॅटन याच्या नेतृत्वाखाली कंपनीच्या सैन्याने जवळजवळ बारा तास लढाई केली. मोठ्या ब्रिटिश सैन्याच्या आगमनाच्या भीतीने पेशव्याच्या सैन्याने शेवटी माघार घेतली. ही लढाई इंग्रज मराठा युद्धाच्या मालिकेतील तिसऱ्या इंग्रज मराठा युद्धाचा भाग होती. या युद्धाच्या मालिकेने पेशव्यांची राजवट अक्षरशः संपून गेली. यानंतर पुढे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता जवळजवळ संपूर्ण पश्चिम, मध्य आणि दक्षिण भारतात पसरली होती. पेशवाईच्या काळात अस्पृश्यतेचे पालन मोठ्या प्रमाणावर होत होते व महारांना अत्यंत हीन वागणूक दिली जात असे. याला विरोध म्हणून महार सैनिक आत्मसन्मानासाठी ब्रिटिशांच्या बाजूने व पेशवे मराठ्यांच्या विरोधात लढले आणि विजयी देखील झाले. आता आपल्याला असं वाटत असेल की ही लढाई महार आणि मराठ्यांच्या मधली असेल, पण असं नव्हतं. जी ब्राह्मणी जी ब्राह्मणी सत्ता आहे आणि त्या सत्तेनं महारांवर केलेला जो अन्याय आहे त्या अन्यायाच्या विरोधातलं बंड म्हणजे या महारांनी पेशव्याच्या सोबत केलेली ही युद्ध लढाई होती. खरं तर सातत्यानं या महारांवर अन्याय होत होता.
त्यांच्या तोंडातली थूक खाली सांडू नये म्हणून तोंडाला मडकं बांधणं असेल किंवा ते जात असताना त्यांच्या पाऊलखणा उमटू नये म्हणून कमरेला झाडू बांधणं असेल इत्यादी अनेक अन्याय सातत्यानं महार समाजाला सहन करावे लागले. त्यामुळे एक दिवस महार समाज हा पेशव्यांकडे बोलायला देखील गेला, पण बोलून सुद्धा पेशव्यांनी ऐकलं नाही आणि त्यामुळे महारांनी शेवटी इंग्रजांसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि बंड पुकारलं आणि शेवटी आत्मसन्मानाची ही लढाई महारांनी जिंकली सुद्धा. अठराशेच्या दशकात पुण्याचे पेशवे, ग्वाल्हेर संस्थानचे शिंदे, इंदूरचे होळकर, बडोद्याचे गायकवाड आणि नागपूरचे भोसले असे अनेक तुकड्यात मराठा साम्राज्य विभागलेले होते. त्यापैकी ग्वाल्हेर, इंदूर, बडोदा व नागपूर हे मराठा साम्राज्याचे गट ब्रिटिश साम्राज्यात सामील झालेली होती. कोरेगाव भीमाच्या युद्धानंतर ब्रिटिशांनी सैनिकाच्या स्मरणार्थ भीमा नदीच्या काठी पंच्याहत्तर फूट उंच विजयस्तंभ उभारून त्यावर कंपनीच्या एकोणपन्नास सैनिकांची नावे कोरली. त्यामध्ये वीस शहीद व तीन जखमी महार सैनिकांची देखील नावं आहे. या स्तंभावर लिहिले आहे, one of the triumphs of British army of the earth. Mahar सैनिकाच्या सन्मानार्थ येथील विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी दरवर्षी एक जानेवारी रोजी महाराष्ट्रासह देशभरातून अनेक बौद्ध, विशेषतः पूर्वाश्रमीचे महार, अन्य दलित, शीख व इतर जातीचे लोकही लाखोंच्या संख्येने येत असतात. बुद्धमूर्ती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा समोर ठेवून बुद्धवंदना देऊन शहीद सैनिकांच्या जयस्तंभाला मानवंदना दिली जाते. या दिवशी भीमा कोरेगाव या ठिकाणी लाखोंच्या संख्येनं गर्दी असते. पोलिसांना तिथं अतिरिक्त बंदोबस्त देखील लावावा लागतो. हा झाला एकंदरीतच भीमा कोरेगावचा संपूर्ण इतिहास. याबद्दल तुम्हाला अजून काही माहिती असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे माहितीपूर्ण विशेष व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.